आंखों में आंसू, दिल में उम्मीदें, पर झोली खाली. शिरडी वाले साई बाबा, आया है तेरे दर पे सवाली. Clap go.
आताच राज्याचे शालेय शिक्षण मंत्री माननीय दीपकजी केसरकर साहेबांचं शुभागमन आगमन झालेलं आहे. सर्वप्रथम मी टाळ्यांच्या पावसामध्ये त्यांचं स्वागत करायचं आहे. फुले शाहू आंबेडकरांना जो अभिप्राय समाज होता, प्रगल्भ आणि परिपक्व समाजासाठी साहेब सातत्याने पायाला चक्र बांधून उभ्या महाराष्ट्रातल्या शैक्षणिक क्षेत्रातला चेहरा मोहरा बदलण्यासाठी अहोरात्र प्रयत्नशील असलेले आपल्याला दिसून येत आहेत. पुन्हा एकदा टाळ्यांच्या कडकडाटामध्ये स्वागत. साहेबांचं एक सामाजिक जाणीव आहे, सामाजिक भान आहे, एक काहीतरी समाजाचा देणं लागतो. या उदात्त जाणीवेतून साहेब सातत्याने प्रयत्नशील असतात. साहेबांना खऱ्या अर्थाने ज्येष्ठ साहित्यिक इदा करंदीकरांची कविता चपखल बसते. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, हिरव्या पिवळ्या माळाकडून हिरवी पिवळी शाल घ्यावी, सह्याद्रीच्या कड्याकडून छातीसाठी ढाल घ्यावी, वेड्या पिशा ढगांकडून वेडे पिसे आकार घ्यावे, रक्तामधल्या प्रश्नासाठी पृथ्वीकडून हुंकार घ्यावे, उसळलेल्या दर्याकडून पिसाळलेली अयाळ घ्यावी, भरलेल्या भीमेकडून तुकोबांची माळ घ्यावी, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे.
माननीय शिक्षण मंत्र्यांचा, माननीय शिक्षण मंत्र्यांचा. सरकार साहेब तुम आगे बढ़ो.
सर्वप्रथम आपल्या शिक्षण समन्वय संघाचे योद्धे प्राध्यापक राहुलजी कांबळे सरांना मी असे विनंती करतोय की साहेबांचा त्यांनी यथोचित असा सन्मान करायचा आहे. सत्काराचं स्वरूप गांधी टोपी आणि मायेचा गमछा देऊन होतो आहे. अतिशय विलोभनीय इथं सत्कार सोहळा संपन्न होत आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं स्वागत करायचं आहे. जेथे दिव्यत्वाची प्रतीती तेथे माझे करजुळती, असे दिव्य भव्य मंगल इथं करत होत आहेत. धन्यवाद. साहेबांना मी अशी विनंती करतोय की त्यांनी आसनस्थ व्हावं. यानंतर आमचे मार्गदर्शक प्राध्यापक के पी पाटील सर यांना मी अशी विनंती करतोय की त्यांनी त्यांच्या भावना साहेबांसमोर ठेवाव्यात.
साहेबांना फक्त नम्र विनंती आहे, आमची खंबीर साथ तुम्हाला आहेच आहे. शिक्षक समन्वय संघाचा हा अतिशय पवित्र मंच आहे. हा मंच शिक्षकांच्या साठीच काम करतो, आंदोलनासाठीच नव्हे तर गुणवत्ता वाढीसाठी सुद्धा राज्यामध्ये चांगल्या प्रकारचा उपक्रम राबवतो. त्याचं कौतुकही वेळोवेळी राज्यामध्ये झालं आहे आपल्याकडून. हा शिक्षक समन्वय संघ आपल्या असलेल्या या मागण्यांना आपण उद्या मूर्त स्वरूप द्यावं अशी मी आपल्याला विनंती करतो. थांबतो. यानंतर माननीय साहेब.
आपल्या समन्वय समितीचे अध्यक्ष आणि सर्व पदाधिकारी, उपस्थित या ठिकाणी सर्व माझे शिक्षक बंधू भगिनी, खरं तर आपली मागणी मी कधीच मान्य केलेली आहे आणि विधानसभेमध्ये सुद्धा तशी मी घोषणा केली. विधानसभेमध्ये घोषणा करताना सुद्धा आपल्याला डिसेंबर महिन्यामध्ये जो पुढचा टप्पा दिला जाणार तो जूनपासूनचा दिला जाणार हे सुद्धा घोषित केलेलं आहे आणि ते करण्याची जबाबदारी हे शिक्षण मंत्री म्हणून मी स्वतः ज्याला घोषित करतो माझी जबाबदारी आहे. परंतु अनेक वेळा असं होतं की आपल्या वेदना मला समजू शकतात. जवळजवळ दहा दहा पंधरा पंधरा वर्ष आपण वाट बघत होता. त्याच्यानंतर मी ज्याला शिक्षण मंत्री झालो त्याला आदरणीय फडणवीस साहेब हे त्या ठिकाणी वित्तमंत्री होते आणि आपली मागणी सुरुवातीला दोनशे कोटीची होती, नंतर अडीचशे कोटी होती, परंतु मी तब्बल अकराशे कोटी रुपये हे आपल्या या टप्पावाढीसाठी दिले आणि तुम्हाला पहिला टप्पासुद्धा मिळाला. अर्थात हा प्रश्न खूप काळ रेंगाळलेला होता, त्याच्यामुळे याच टप्प्याचं काम दोन वर्ष चाललं. सगळ्यांची अपेक्षा असते की आपण याच्यामधून वंचित राहू नये. त्याच्यामध्ये दोन गोष्टी केलेल्या आहेत की जे लोक एलिजिबल झाले नाहीत, म्हणजे जे लोक त्यांना त्या नॉर्म्समध्ये बसत नाहीत, म्हणजे एखाद्या शिक्षकाची भरती केली परंतु तिथं रोस्टरप्रमाणे ती पोस्टच नाही, मग काय झालं असतं की ह्या टीचरची नोकरी गेली. त्याच्यामुळे माझा जो प्रस्ताव आहे जो मी मंत्रिमंडळाकडे दिलेला आहे त्याच्यामध्ये याला प्रोटेक्शन दिलेलं आहे की अठरा टप्प्यावर वीस टप्प्यावर असेल आणि तो अन अनएलिजिबल राहिला तरी तो वीस टप्प्यावरच राहणार, परंतु ज्याला त्याच्या शाळेमध्ये ती पोस्ट वेकंट होईल त्याला त्याला नॅचरली त्याला पहिला प्रायोरिटी दिली जाणार आणि तो चाळीस टप्प्यावर दिला जाणार. त्याच्यामुळे कुठलाही शिक्षक हा वंचित राहणार नाही. दुसरी बाब अशी आहे की आपण आता देताना मागच्या वेळेला सुद्धा तुम्हाला देताना मी सहा महिने अगोदरपासूनचा टप्पा दिलेला होता, यावेळेला सुद्धा जवळजवळ सहा महिने अगोदरपासूनचा टप्पा देणार. एकच अपेक्षा अशी आहे की आपण सुद्धा मुलांवर जास्तीत जास्त कॉन्सन्ट्रेट केलं पाहिजे, गुणवंत विद्यार्थी बनवले पाहिजे आणि जर आपली जी मीटिंग होते त्यावेळेला वित्त खात्याचा प्रस्ताव अजून क्लिअर झालेला नसतो आणि त्याच्यामुळे मी मागच्याच ह्याला सांगितलेलं होतं की अंतिम मुदत आहे, नसेल तर तुम्ही जसं इथं बसला तसंच मला कॅबिनेटच्या हॉलमध्ये खाली मांडीचं पण बसावं लागेल. आणि मी तुम्हाला नुसतं सांगत नाही, उद्या तुम्ही बघाल की प्रत्यक्षात हे घडताना अख्खा महाराष्ट्र बघेल. कारण कारण असं असतं की आपण जे तुम्हाला आश्वासन दिलं ते माझ्या एकट्याचं आश्वासन नव्हतं. कॅबिनेटमध्ये चर्चा झाली, कॅबिनेट मला सांग मध्ये मला सांगण्यात आलं की तुम्ही विधानसभेमध्ये विधान परिषदेमध्ये जा आणि घोषणा करा, त्याच्यानंतर मी घोषणा केलेली आहे. त्याच्यामुळे ही संयुक्तिक जबाबदारी आणि ही प्रत्येकाची जबाबदारी. अनेक वर्ष पंधरा पंधरा वीस वीस वर्षात एकही काही पगार न घेता जे शिक्षक पुढे कधीतरी आपल्याला न्याय मिळावे म्हणून जे थांबलेले होते त्यांना न्याय देण्याचं काम पहिल्या टप्प्यामध्ये आपण केलं. दुसऱ्या टप्प्यामध्ये सुद्धा काम करत असताना काही प्रश्न होते महाराष्ट्राचे. उदाहरणार्थ आदिवासी आदिवासी भाग आहे जो डोंगराळ असतो, त्याच्यामध्ये मुलांची संख्या कमी भरते. माझ्या प्रस्तावामध्ये असं सुद्धा आहे की वीस ही जी संख्या आहे डोंगराळ भागाला, ती याच्या पुढच्या काळामध्ये आम्ही पंधरा करणार आहोत, जेणेकरून पुरेशी संख्या नाही म्हणून शिक्षक कमी होणार नाही किंवा शिक्षकावर अन्यायसुद्धा होणार नाही. अनेक ठिकाणी ज्या मायनॉरिटीच्या शाळा आहेत तिथं मायनॉरिटीच्या लोकांची संख्या कमी असते आणि त्याच्यामुळे त्यांची तीसची संख्या भरू शकत नाही. तिथं मी वीसची संख्यासुद्धा देण्याचा निर्णय घेतलेला आहे. ज्या ठिकाणी शेवटच्या वर्गामध्ये संख्या कमी आहे परंतु अली आदल्या जे वर्ग आहेत त्याच्यामध्ये पटसंख्या असेल तर सगळ्यांची टोटल करून त्याचे ॲव्हरेज करण्याची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. एकच मी जे करू शकत नाही ते म्हणजे दोन हजार तेराला जी आर निघाला आणि दोन हजार चौदाची तुम्ही संख्या धरा म्हटलं तर ते कायद्याच्या दृष्टीने शक्य नसतं. अनेक लोक मग कोर्टामध्ये जातील, त्याच्यामधून तुमची होणारी कामंसुद्धा थांबतील आणि त्याच्यामध्ये जे काय करता येतं ते केलेलं आहे. त्या शाळा जरी विविक्षित झाल्या तरी त्याच्यामधले जे टीचर्स आहेत त्यांना जो प्राधान्याने घेईल त्यांनाच प्रायव्हेट शाळा देण्याच्या संदर्भात मी जर त्यावेळेला शिक्षण मंत्री असलो शंभर टक्के अगोदर ह्या शिक्षकांना घ्या तर मी परवानगी देतो अशी सुद्धा भूमिका मी घेईन, एवढं मी आपल्याला सांगतो. कोणावर अन्याय करणं हा आपला कधी स्वभाव राहिलेला नाही. आणि तुम्ही आता साहेबांची प्रार्थना केली, मी स्वतः साहेबांचा भक्त आहे, शंभर टक्के साईबाबा तुम्हाला देणार एवढं सांगतो. त्या मनापासून आभार मानतो. मला आता अनेक मिटिंग आहेत, त्याला सुद्धा जायचं आहे. तर एक सांगतो, आपण शिक्षक आहोत, आपण शिस्त पाळली पाहिजे. किती जरी झालं तरी आपण ही भूमिका करता म्हणजे तुमच्या नावाच्या मागे मी टी आर लावायला आलो होतो, का केलं तर तुम्हाला तुमची गाडी कोणी अडवता कामा नये. लोकांना कळलं पाहिजे की याच्यामध्ये बसलेला एक चांगलं काम करणारा असा एक समाजाचा अंग आहे. जसं डॉक्टरचे जेवढं महत्त्व असतं तेवढं महत्त्व मी तुम्हाला दिलेलं आहे आणि त्याच्यामुळे ते जे तुमचं एक मोठेपणा केलेला आहे तो तुम्ही त्याचंसुद्धा महात्म्य राखलं पाहिजे. अन्याय होऊ शकतो, उशीर होऊ शकतो, परंतु आपण कधी संयम सोडायचा नसतो. श्रद्धा आणि सबुरी हा साईबाबांनी दिलेला आपल्याला मंत्र आहे. तुम्ही शांतपणे घरी जा, तुम्ही जेवढं आंदोलन करतात तेवढंच आंदोलन तुमच्यासाठी मी उद्या करेन, एवढी आपल्याला ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय दीपक केसर साहेबांचा, माननीय शिक्षण मंत्र्यांचा.
कुणी आदरणीय साहेबांना रस्ता व्यवस्थित करून द्यावा. साहेबांचे या मंचाला भेट देऊन खरंच साहेबांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
माननीय शिक्षण मंत्री साहेबांचा, माननीय शिक्षण मंत्री साहेबांचा.